Friends, good morning, Jagdamb Jagdamb. स्वागत आहे तुमचं माझ्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणाल की तयारी कशाची आणि आज डायरेक्ट व्हिडिओ आहे आपल्या किचनमधून. तर इथे तयारी सुरू आहे. आज आहे सॅटर्डे आणि आम्ही करत आहोत समोसे. तर मी ना कधीच घरी समोसा बनवलेला नाही. बनवला असतं तर नक्कीच तुमच्यासोबत रेसिपी ती शेअर केलेली असती. फर्स्ट टाईमच मी समोसा बनवत आहे आणि आई इथे मला हेल्प करत आहेत. तर हा आहे मैदा एक वाटी, गव्हाचं पीठ एक वाटी. याच्यामध्ये आईंनी मैदा मीठ टाकलेलं आहे. आई तेल किती टाकले?
अं, चार टीस्पून.
चार टीस्पून आईंनी तेल टाकलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये मी आता असा अजवाईन ओवा टाकत आहे. कोणी कोणी जिरे पण टाकतात. तर अशा प्रकारे आहे. याचं बॅटर आता आम्ही बनवून घेतो आणि घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पातळ नाही मळायचं तर घट्ट पीठ मळायचे. आणि इकडे त्याचप्रमाणे इकडे तयारी आहे आंबट चुकाची भाजी असते, शेपूची भाजी, पालक भाजी आणि आंबट चुका. याचा मी शॉर्ट ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि ती अर्धी भाजी आम्ही केली आणि अर्धी भाजी आज करतोय. तर आम्हाला ही भाजी खूप आवडते म्हणून आम्ही ती बनवत आहोत. तर कुकरमध्ये बटाटे उकडायचे आहेत, पण बटाटे झेप्टोवरून आता मागवलेले आहेत, तर ते येत आहेत. आणि त्यासाठी इथे कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर इथे हिरवी मिरची वाटण आहे, ते वाटण आपलं ह्या भाजीसाठी आहे. आंबट चुका, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण. ही लसूणही त्याला फोडणीला टाकण्यासाठी कढीपत्ता वगैरे आहे. आणि इथे एवढीच मटार आहे, तर मटारही मागवलेले आहेत. समोसाच्या तयारीसाठी मी इथं हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीरीची पेस्ट करून ठेवलेली आहे. आणि आपलं सामान आता येत आहे, मग तसं तसं आम्ही टाकणार आहे. तोपर्यंत आई इथे काय करतायत तर हे सगळं समोशाचं पीठ आहे ना ते मळून घेत आहेत. तर थोडा अनहेल्दी असं आपल्याला म्हणता येणार नाही का, तर आपण घरी बनवतो. घरी बनवलेली प्रत्येक गोष्ट ही हेल्दी असती जर तुम्ही योग्य प्रमाणामध्ये आणि छान प्रकारे टाकली तर. आणि आता आपण ना याच्यामध्ये ना थोडेसं हे पण टाकणार आहोत. याच्यामध्ये आपण आपल्याकडे आहे ऑलरेडी रेडीमेड बनवलेली जिरे, मोहरी, लसूणची जी पेस्ट आहे ती पेस्ट पण आहे, पेस्ट नाही, बडीशेप आणि जिरे जिरे आहेत ना ते आहे ते पण याच्यामध्ये. तर आपण याची पण पेस्ट थोडीशी बनवून, पेस्ट नाही पण थोडंसं आपण त्याची पावडर थोडीशी धने, जिरे आणि बडीशेपची पावडर आपण थोडीशी टाकणार आहोत भाजून समोसामध्ये. तर तशी मी तुमच्यासोबत ती शेअर करेल. तर कसा बनतोय आपला समोसा, फर्स्ट टाइम समोसा कसा बनणार आहे, काय चुका झाल्या आहे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. त्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. जर पूर्ण व्हिडिओ पाहिला नाही तर तुम्हाला माझ्या चुका काढता येणार नाही, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. आणि आई अशा समोस्याचं बॅटर बनवत आहोत.
दोन कप अर्धी वाटी पाणी लागतं किंवा थोडंसं जास्त, एकदम घट्ट मळायचं.
अर्धी वाटी पाणी लागते ह्याला म्हणून. आई अशा बनवत आहेत. आईंचा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करत दाखवत आहे. आणि असं त्या बनवत आहेत.
इकडं काय केलेलं आहे आईंनी, तोपर्यंत ही भाजी छान उकळलेली आहे. याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे आणि त्याला असं स्मॅश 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 करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तोपर्यंत इकडे मी समोशासाठी ना समोसा करण्यासाठी बटाटे उकडायला टाकले आहे. बटाटे तर बॉईल होतील, तर गॅस पेटवत आहे मी. तोपर्यंत आई इकडे आंबट चुक्याची भाजी करत आहेत आणि आपलं सर्व साहित्य आहे ना ते आलेलं आहे जवळपास आता झेप्टोवरून. जे जे मागवलं होतं ते सगळं काही आलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते काय काय आलेलं आहे. तर हे पहा, हे वाटाणे आहेत आणि कोबी तर पहा कसा दिलाय त्यांनी, एकदम छान असा कोबी. हे पहा काय सुंदर कोबी दिलाय त्यांनी झेप्टोवाल्याने, खूप मस्त असा, जसं काही शेतातून आपण ओरिजिनल कापलाय असं कोबी दिलेला आहे. आणि याचप्रमाणे कढीपत्ता आहे, आमच्यासमोर ढवळे काकू राहतात त्यांचाही कढीपत्ता मागवलेला आहे. आळूचे पानं मागवलेले आहेत आणि कढीपत्ता मागवलेला आहे. आणि झेप्टोने आता ही ना खूप छान पिशवी द्यायला लागलेत. मध्यंतरी ते काहीतरी वेगळंच देत होते, कागदाची पिशवी ती छान नव्हती. आणि हो, त्याचबरोबर मी काय मागवलेलं आहे, हे मोहरी. मोहरी पण आमची संपली होती म्हणून मोहरी पण मागवलेली आहे. आणि अशा प्रकारे साहित्य, बटाटे मी ऑलरेडी घेतलेले आहे टाकण्यासाठी. तर अशा प्रकारे झेप्टोवरून साहित्य हे आलेलं आहे. आता मी हा कोबी चिरते. आणि हो, तुम्ही म्हणताल की कोबी कशाला, तर मी कोबी मिक्स समोसा करणार आहे. फ्रेंड्स, आता आईनी ते भाजी बनवलेली आहे, ही बॉईल होत आहे आणि आई जी आहेत ना आता ह्या भाजीला तडका देत आहेत. तर त्यांनी काय केलेलं आहे, पळीमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे, मोहरी टाकली नाही, मोहरी, लसूण आणि हिंग टाकलेला आहे आणि या भाजीला तडका दिला.
हा. हिंग.
आणि तुम्ही फ्रेंड, ही भाजी दिसतीये ना, तुम्ही इमॅजिनही करू शकत नाही इतकी सुंदर. मी एक टेस्ट करून पाहिली, असली सुंदर ही भाजी लागत आहे ना, अशी झाकून ठेवायची. काय सुंदर ती टेस्ट मी थोडीशी करून पाहिली तडका देण्याच्या आधीच, इतकी छान लागते ही भाजी, काही विचारू नका. आणि आपण समोस्यासाठी इकडे घेतलेला आहे बडीशेप, जिरे आणि धने, हे आपण भाजून बारीक करणार आहोत. आपले समोस्यासाठी बटाटे उकडत आहेत, तिथे अद्रक लसूणची पेस्टही तयार आहे, इकडे वाटाणेही तयार आहेत. मी थोडे वाटाणे सोलून घेतलेले आहेत. आणि इकडे दाखवते मी थोडे व्हेजिटेबल्सचे समोसेही करणार आहे, म्हणजे की
लय गार होती मग पातळ होईल.
हा काय बंद करा मग. तर आपण आहे ना गाजर आणि कोबीचे टोमॅटो, गाजर, कोबी आणि वाटाणा मिक्सही समोसा करणार आहोत. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की युनिक असा वेगळा असा समोसाही आहे, बटाट्याचाही करणार आहोत आणि तोही. आता ही भाजी आपण पाहूयात, आंबट चुक्याची ही जी भाजी आहे ना ती इतकी सुंदर लागते ना टेस्टला, खूप छान लागते. तुम्ही नक्कीही ट्राय करा. याचा पूर्ण व्हिडिओ मी माझ्या शॉर्ट्सवरती अपलोड केलेला आहे. आणि अशी आता हलवायची, याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं काही छान आहे, प्रमाणात आहे आणि खूप छान अशी भाजी, तेवढीच हेल्दी आहे, चवीला तर खूपच छान लागते. हटीव भाजी. आई तुम्ही काय म्हणायचं या भाजीला?
हाटे भाजी.
हटीव भाजी. तर आईंची टिकली पडलेली आहे.
आणि मिक्स भाजी
याला ना हा हाटीव भाजी म्हणतात त्याला,
किंवा आंबट शेपू चुक्याची भाजी.
आंबट शेपू चुक्याची भाजी म्हणतात. कोणी कोणी याला गरगटाही म्हणतं, हा ना, गरगटा पण म्हणतात ना, गरगटा पण म्हणतं कोणी कोणी हाटीव भाजीला. तर हे पहा अशा प्रकारे समोसा वगैरे आपण बनवत आहोत.
आता ती कशी गटगट शिजती रटरट.
बघा कशी गट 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 रटरट शिजत आहे ती भाजी. अशा प्रकारे ती रटरट रटरट शिजत आहे भाजी. आता बारीक गॅस आणि ही झालेली आहे भाजी.
त्यातलं काढते मी गणूला थोडी.
आणि आमच्या दिरांनाही ना ही भाजी फार आवडती, भाईंना, तर ते मॅच खेळून येणार आहेत. आता आई त्यांना डब्यामध्ये ही भाजी देणार आहेत. जर तोपर्यंत समोसा झाला तर आम्ही ज्ञानेशलाही समोसा दोन देणार आहोत टेस्ट करण्यासाठी, जर झाला तोपर्यंत तर. आणि भाईंना आमच्या ही भाजी फार आवडती, त्यांच्या आवडतीची भाजी आहे ही आंबट चुक्याची. अन्वीच्या पप्पांनाही भाजी आवडते, त्यांनाही खूप आवडते. म्हणजे घरात आम्हाला सगळ्यांनाच ही भाजी छान आवडते, त्याच्यामुळे ही परत बनवलेली आहे. आम्ही पुन्हा एकदा आणून परत बनवू शकतो ही भाजी. आणि तुम्ही पण नक्की ही ट्राय करा खरंच ही रेसिपी. आता आपण ही भाजी झालेली आहे, आता आपण वळूयात समोस्याकडे. आता मी काय करत आहे इथे ना, आता आपली भाजी तर झालेली आहे. आता मी इथे ना धने, जिरे, बडीशोप हे सगळे ना थोडंसं प्रमाणात घेतलेलं आहे मी. आता मी हे ना थोडंसं फ्राय करणार आहे आणि याच्यामध्येच ते बारीक करणार आहे ओबडधोबड. आणि तोपर्यंत आपलं बटाटे इकडे बॉईल झालेले आहेत. आणि इकडे मी घेतलेलं आहे हे पहा कोबी, टोमॅटो, टोमॅटो नाही, कोबी, गाजर आणि वटाणा फक्त घेतलेला आहे. टी व्हीचा आवाज मी जरा कमी करून येते, तारक मेहता लागलेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला काही ऐकू येणार नाही. तर अशा प्रकारे मी टी व्हीचा आता आवाज बारीक केलेला आहे आणि आपण छान आता याला ना मस्तपैकी असं भाजून घेऊयात, खमंग असं हे भाजन की भाजलं की लगेच मग आपण बनवायचा समोसा. समोसा समोसा ॲक्च्युली फ्रेंडना मला आवडत नाही, मला वडापाव आवडतो, पण म्हटलं चला आज ना जरा काहीतरी वेगळं ट्राय करूयात. नेहमी नेहमी तेच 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 तेच. आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना वडापाव जास्त आवडतो, त्याच्यामुळे आमच्या इथे ॲज युज्युअल वडापाव हा जास्त बनला जातो. जास्त बनला जातो म्हणजे जास्त आम्ही काही बनवत नाही, पण समोसा हा कधीच नाही बनवलेला मी, सिरियसली यार गाईज, कधीच नाही बनवला. म्हटलं जस्ट ट्राय करते, अभी हम समोसा बनाएंगे. तर त्यासाठी आता मी काय करते फ्रेंड्स, आता मी बटाटे बॉईल करून घेतला आहे, तोपर्यंत इथं तेलाचं काय झालं आहे तुम्ही पाहू शकता, जरा जास्त तेलाला हे झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकत आहे अशा प्रकारे वाटाणा, जे मटार ओले मटार होते ना ते मी अशा प्रकारे याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि याच्यामध्ये मग मी काय करते आता बटाटाही टाकून देते. अशा प्रकारे याच्यामध्ये मी आता बटाटाही टाकून देते. तर फ्रेंड्स आपल्याला आहे ना हे एवढे बटाटे काही लागणार नाहीयेत, तर मी एवढेच बटाटे टाकते. एवढे बटाटे पुरेसे आहेत आपल्या समोस्यासाठी, I think so माझ्या म्हणण्यानुसार. आणि लगेच याच्यामध्ये आपण आहे ना आता वाटण पण टाकून देऊया, जे बटाटा केलं आपण सारण जे केलं तेही आपण टाकून देऊयात. त्याच्यानंतर ना याच्यामध्ये टाकूयात अशी हळद आणि याला असं छान असं फ्राय करून घेऊयात मस्तपैकी. आणि मीठही टाकून देऊयात.
थोडंसं लाल तिखट पण टाकायचं, थोडंसं असं मीठही टाकून द्यायचं लगेच या सारणामध्ये. आपण सारण बनवत आहोत समोस्याचं. आणि मग कोथिंबीर याच्यामध्ये ना अशी कोथिंबीरही टाकून द्यायची कच्ची. झालं आपलं समोस्याचं सारण. जे युपी बिहारमध्ये जे करतात ना त्या प्रकारे महाराष्ट्रीयन समोसा याला तुम्ही म्हणू शकता. आणि थोडंसं याच्यामध्ये किंचित मी लाल तिखटही टाकते. लाल तिखटच टाकतात, पण आपण वडापावची भाजी करतोय समोस्यासाठी, तर त्यानुसार आता मी त्याला थोडंसं म्यूट करून ह्याला म्हणजे पॉज करून छान असा बटाटा एक जीव करून हलवून घेते आता याला. तर फ्रेंड्स, तुम्हाला किचनवरती पसारा दिसत असेल, पण हा काही ठीक आहे, एवढं काही नाही. आता आपण एखादी रेसिपी करतो म्हटल्यावर थोडासा पसारा तर होणारच. तर आपली ना मेन मुद्द्यावर येते, आपली ही समोस्याची जी भाजी आहे ना ती अगदी रेडी आहे आणि खूप छान आणि चविष्ट लागते, यम्मीच लागते. आणि त्यानंतर आता मी बनवत आहे, मी काय केलं तर आपली आजची जी मेन रेसिपी जी आहे ती म्हणजे बटाटा विना समोसा. तर इकडं मी ना सगळे व्हेजिटेबल्स ना असे बॉईल करून घेतलेले आहेत. कोबी आहे, मटार आहे आणि गाजर आहे. आणि असं आधी मी बॉईल करून घेतलेलं आहे. आता मी याला जस्ट थोडंसं अगदी फ्राय करणार आहे तेलामध्ये टाकून, का तर आपल्याला हे जे वाटण आहे ना थोडंसं फ्राय करावं लागणार आहे, कच्चं टाकण्यात जमणार नाही, म्हणून मी त्याला तेलामध्ये आता थोडंसं फ्राय करत आहे की झालं आपलं सारण तयार. हो फ्रेंड्स, तुम्ही याच्यामध्ये जिरी मोहरी वगैरे टाकू शकता, पण मला काही जिरी मोहरी टा आवडत नाही म्हणून मी नुसता कढीपत्ता टाकलेला आहे. आणि मी लगेच हे जे आपण जे व्हेजिटेबल जे बॉईल करून घेतले होते ना ते लगेच मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि झालं मग बॉईल केलं की हे वाटण आपण समोसाच्या सारणामध्ये भरायचं की तयार आहे आपला रेडी मग समोसा. मी तुम्हाला फार काही आडवे तिडवे वेडे घेऊन याची रेसिपी नाही सांगत आहे, सीधी साधी सिंपल अशी याची रेसिपी आहे, काही जास्त खूप जास्त नाही. आता हे जे वाटण आहे ना ते टाकायचं, तुम्हाला वाटलं तुम्ही हळद वगैरे टाका, पण गॅस थोडा फुलच ठेवा, का तर कोबी ना फार शिजला ना मग छान नाही लागत. आता याच्यामध्ये ना मी हे वाटण टाकत आहे आणि मग आपलं राहिलेली जी कोथिंबीर होती ना ती अशी टाकायची की गॅस बंद करून टाकायचा, थोडंसं फ्राय करायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ वगैरे मी काही टाकलेलं नाहीये. तर मी आता हे जे सारण आहे ते टाकून आता याच्यामध्ये मीठ टाकते मेन म्हणजे. पण याच्यामध्ये मी हो हळद नाही टाकणार आहे. काही सगळ्या रेसिपींमध्ये हळद छान नाही लागत, काही रेसिपींमध्ये तुम्ही बिना हळदीची रेसिपी केली ना तरीही छान लागते. तर आता याच्यामध्ये मी ना असं किंचितसं मीठ टाकणार आहे, असं मीठ टाकलेलं आहे मी आता याच्यामध्ये छानसं. आणि झालं मग ते गाजर वगैरे असं त्याला मग जास्त फ्राय करण्याची गरज नसते. तर अशा प्रकारे मग आता टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये ऑलरेडी सगळं शिजलेलं आहे. आता ते व्हेजिटेबल्स ना आपण समोस्यामध्ये भरायचे की समोसा लगेच तळून घ्यायचा की झाला आपला खायला तयार रेडी समोसा. हा आहे कोबीचा समोसा आणि हा आहे बटाट्याचा समोसा. अशा दोन्ही प्रकारचे बटाटे समोसे मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत. फ्रेंड्स, काय केलं मग आता हे पहा, इकडे आपले कोबीच्या समोस्याचं सारण तयार आहे आणि इकडे आपलं बटाट्याचं सारण तयार आहे. इकडे मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि इथे काय केलेलं आहे, समोसा चिटकण्यासाठी गव्हाचं पीठ ना त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आईंनी हे छान असं आता लाटून घेतलेलं आहे, पारी केलेली आहे.
पारी केले
तर आई आता करतायत त्याचा समोसा.
असे दोन भाग करायचे
असे दोन भाग करायचे
आणि चिकटण्यासाठी लावायचं.
आणि ते चिकटण्यासाठी अशी जी स्लरी असते जी गव्हाच्या पिठाची जी आपण केलेली असते ना ती ठेवायची. तोपर्यंत असं तेल इकडे गरम करून ठेवायचं. झारा वगैरे तळण्यासाठी ठेवायचा. त्याला असं फडक्याने व्यवस्थित स्वच्छ असं पुसून घ्यायचं त्या झाऱ्याला छान असं. आणि मग काय करायचं, ह्या आईने असं बनवले बघून दाखवा ना. हे अशा प्रकारे करायचं. अर्धे
त्या आईला काही नीट धरता येत नाही.
हा this is second Feb okay.
<laughs> म्हणजे मला काही नीट धरता येत नाही.
मला तर ते करताच येत नाही. हे पहा फ्रेंड्स, मी कधीही समोसा केलेला नाही, त्याच्यामुळे मला त्यातली तरी मी ट्राय करणार आहे, अगदी नाही असं नाही. आई थोडा छोटा केला असतं जमलं असतं का?
मग आता नंतरचे छोटे करू.
जास्त मोठा झाला हा ना, विकतच्या सारखं झालं.
हम्म.
आई आता सोडा बिडा काय टाकायचं नव्हतं ना?
नाही नाही, सोडा.
हां तर फ्रेंड्स आता याच्यात आहेत ना आई आता याच्यात ना भरून घेत आहेत.
ती बारके करू, हेच भरते ना, ते बारके करू म्हणलं.
तर हे भरा ना. हां तर अशा प्रकारे याला ना फ्रेंड्स इराणी समोसा म्हणतात. हा जो कोबीचा समोसा असतो त्याला इराणी समोसा म्हणतात आणि याला म्हणतात आपला नॉर्मल समोसा. तर तुम्हाला कोणता समोसा खायला आवडतो नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर हे पहा अशा प्रकारे आता हा समोसा आहे. तर असं याला पॅक करणं म्हणजे जरा अवघडच असतं याला, तो वाटाणा पळून पण जातो कधी कधी. हे पहा अशा प्रकारे आता ह्याला समोस्याला पॅक करायचं.
पण आता हे थोडंसं आहे ना, पीठ पातळ झालं त्याच्यामुळं
हो इकडून व्हिडिओ करून याचं पीठ ना थोडंसं काहीच पातळ झालेलं आहे, त्याच्यामुळे इतकं म्हणजे तुम्ही थोडंसं जास्तच घट्ट मळू शकता. आता आपला पहिला समोसा रेडी आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपला पहिला समोसा आपण याच्यामध्ये टाकत आहोत. <clears throat> हे पहा आपला फर्स्ट समोसा आपण याच्यामध्ये टाकत आहोत आणि आपण पाहूयात आता हा कुठून फुटतो आणि कुठून चांगला होतो.
ते बारके करायचे.
बारीकच, हा बारीक. आता आमची अन्वी गेलेली आहे बाहेर, तर ती आता येईलच. ती खूप एक्सायटेड आहे समोसा खाण्यासाठी.
तर हे पहा, सक्सेसफुली डन समोसा छान झालेला आहे. याची टेस्ट मी तुम्हाला सांगेल करून की कसं आहे. हे पहा, खूप सुंदर असं झालेला आहे तयार आपला समोसा. फ्रेंड्स, आता आईंनी आहे ना हा कोबीचा समोसा आहे ना तो अशा प्रकारे भरून घेतलेला आहे. आणि इथे आपला हा पहिला समोसा तळत आहे. तर आपला समोसा खूप छान झालेला आहे. स्मेल तर इतका सुंदर येतोय ना त्याचा, वासावरूनच असं वाटतं की आत्ता लगेच खाऊन टाकावं, इतका सुंदर असा समोसा आहे. आणि हे पहा, माझ्याकडून ना थोडंसं ही बाजू थोडीशी तुमच्यापासून काय लपवायचं, थोडीशी करपली होती ती आता मी बोलण्याच्या नादामध्ये, दाखवण्याच्या नादामध्ये. बाकी हा समोसा तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं झालेला आहे. पहा फ्रेंड, दुसरा समोसा रेडी आहे आपल्या इथे. तर इमली चटणी आहे ऑलरेडी आमच्याकडे. हा कोबीचा समोसा आहे, तुम्ही पाहू शकता. इराणी समोसा आपण म्हणतो ना त्या प्रकारे हा समोसा आहे. तर किती सुंदर असा बनलेला आहे पहा. आपण पहा फ्रेंड्स, हे तयार आहेत आपल्या घरच्या घरी समोसे. किती सुंदर असे समोसे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता किती छान आहेत. तर तुम्ही नक्की करा याची रेसिपी. हे पहा फ्रेंड्स, खूप सुंदर असे समोसे आपले झालेले आहेत रेडी. आता आमच्या अन्वी इथे समोसा बनवत आहे. तर हे पहा, अशा प्रकारे अन्वी समोसा बनवत आहे आणि अन्वीने तिचा अशा प्रकारे समोसा बनवलेला आहे.
पॅटीस बनवते.
आणि अशा प्रकारे हे पहा, आता हा पट्टी समोसा म्हणतो आपण, तो आहे हा.
आणि हा पॅटी
आणि
जोरात नाही टाकायचा,
समोसा.
हा पॅटीस आहे, हळूच टाकायचा.
हळू ह्याच्यावर टाक.
आणि इतके सुंदर आणि इतके टेस्टी समोसे झालेत ना फ्रेंड्स, आम्ही करतोय आणि खातोय, करतोय आणि खातोय, इतकं सुंदर असे समोसे झालेले आहेत. जर तुम्हाला असे समोसे करायचे असतील तर नक्की करा आणि खावा, आणि खूप छान लागतात.
And give me samosa.
आणि रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो
I make that samosa. I
देते
करा,
will make it.
देते.
अन्वीज टिफिन ब्लॉग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like, share and comments my video Dighe. Thank you so much friends, video पाहिल्याबद्दल धन्यवाद. इथेच आता व्हिडिओ स्टॉप करतो आम्ही. तेल कमी असल्यामुळे तुम्हाला ते खाली लागल्यासारखं वाटत असेल, पण ना हे तळून झाल्यानंतर मग या तेलाचं हे कशाला म्हणून आम्ही थोडंच तेल टाकलेलं आहे, काही कंजूसपणा केलेला नाही तिथे. आणि हे पहा, आता आम्ही करतोय आणि खातोय आणि आम्ही एन्जॉय करतोय. तुम्ही पण असे समोसे घरी बनवा आणि खावा.
आणि माझा समोसा.
धन्यवाद.
बाबा, मी थोडा अलग.